आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज वर्तमान.
विट्यामधला जो विट्यातून रस्ता जो गेलेला आहे तो रस्ता हा तीस मीटरचा रेकॉर्डला आहे. म्हणजे तीस मीटर या रस्त्याचा एकूण तीस मीटर म्हणजे पंधरा मीटर या बाजून आणि पंधरा मीटर या, म्हणजे शंभर फुटाचा हा रस्ता सरळ आहे. हा रेकॉर्डला आहे. हा रस्ता हायवेला ट्रान्सफर झालेला आहे. हायवेला ट्रान्सफर झाल्यानुसार हायवे ॲक्टनुसार हा रस्त्याच्या रुंद्या वाढवायच्या असतात. हा रस्त्याच्या उंड्या कुठेही कमी करायच्या नसतात. परंतु आम्हाला एक शंका आहे, ह्या अधिकाऱ्यांनी रस्त्याच्या कडेच्या लोकांच्या बरोबर काहीतरी सेटलमेंट करून जे तुम्हाला पन्नास वर्षात जमलं नाही त्यांनी ते हायवे विकून दाखवलाय.
आम्ही काय विकतच नव्हतो.
नाही नाही जमलं नाही म्हणलंय मी तुम्हाला.
हा जमणार आम्ही करतच नव्हतो, जमणार पण नाही.
पन्नास पन्नास वर्षात जे काय झालं नाही नगरपालिकेत त्या ह्याच्यात यांनी हायवे विकलाय शेजारच्या लोकांना, असा आमचा आरोप आहे यांच्यात. आणि ह्या अधिकाऱ्यांना ही सेटलमेंट कुणी करून घेतली, अधिकाऱ्यांची चौकशी झाली पाहिजे. यांच्या सगळ्या यांच्या कोण कॉन्टॅक्टमध्ये ही चौकशी झाली पाहिजे. ह्यांना कोणीच यांचा मागचा आका कोण आहे, यांना कोणी कुणी याची एजंटगिरी केली आहे, यांची सगळी पुढं आली पाहिजेत. आणि हे रस्त्याचं काम जे पूर्वीपासून आहे गटारीच्या तिथून ह्या गटाऱ्या झाल्या पाहिजेत आणि रस्ता पूर्ण रुंद झाला पाहिजे.
मुख्याधिकाऱ्यांचं काय म्हणणं आहे?
हे अधिकारी, हे कॉन्ट्रॅक्टर यांची मिलीभगत आहे. नगरपालिकेचा सी ओ हा तीन वर्षासाठी येतो, त्याला काय पडलंय हो विट्याचं? त्याला जे वर्ण कोण दबाव करून कोण दम देऊन लेटर देईल तसा तो लेटर देणार. त्याला दबाव कोणी दिला ह्याची पण माहिती काढली पाहिजे. हा रस्ता बारका करण्यामागं कुणाचा स्वार्थ आहे याची पण चौकशी झाली पाहिजे. ही आमची मागणी आहे.
सोमवारी काय निर्णय नक्की होणार?
सोमवारी मुख्याधिकाऱ्यांना भेटायचं आहे असं ठरलेलं आहे. मुख्याधिकारी त्यांचा काहीतरी खुलासा देतील.
दो दिन साहब, दो दिन के मन
नहीं नहीं, जब तक नहीं, नहीं, मेरी बात सुनो, ये नगर पालिका की मुख्याधिकारी के साथ बैठक होने वाली है.
जी,
जब ये प्रॉब्लम सॉर्ट आउट हो जाएगा उस टाइम हम काम शुरू करें, बस इतना ही बोल
जो नगर पालिका के साथ बैठक होने वाली है उसके साथ प्रॉब्लम सॉल्व हो जाएगा, उसके साथ हम काम करेंगे उसके बाद में, जब तक बंद रहेगा काम.
काम करेंगे, तब तक हम
चला आता पुढचं बोला. आज एन एच एकशे साठ रस्त्यासंदर्भात त्याचे ते नॅशनल हायवेचे ऑथॉरिटीचे अधिकारी शेळके साहेब आलेले होते. सविस्तर आता सगळेच बोललेले आहेत. मी फक्त एवढंच बोलीन की ह्या रस्त्यासाठी आत्तापर्यंत चाळीस चाळीस वर्ष ज्या माजी नगराध्यक्ष, माजी नगरसेवक आणि विटेतल्या जनतेनं जी मोठी झाडं उभा केलेली होती ती ह्यांनी एका रात्रीत ती झाडं कुठेतरी नेऊन टाकलेली आहेत. तर आमचं यांना असं म्हणणं आहे स्ट्रॉंगली की ते किती झाडं होती त्याचा पंचनामा केला का, नगरपालिकेनं त्याची कुठं नोंद ठेवली का, आणि नवीन जी आरप्रमाणे जेवढी झाडं तोडलेली आहेत तेवढ्या तीन पट झाडं ह्यांनी लावणारं कुठं ॲफिडेविट दिलं आहे का? तसं जर नाही केलं तर आम्ही ह्या संदर्भात फार मोठं आंदोलन करणार आहे. तसंच ह्या जो रस्ता आहे त्या रस्त्याचा असणारं मटेरियल ह्यांनी कोणाला विकलं आहे का, कुठं आणून टाकलं आहे ह्याची चौकशी व्हावी अशी मागणी मी सर्व नागरिकांच्या वतीने करत आहे. आणि एवढं ऐकून आमच्याकडं जर मुख्याधिकारी आणि नॅशनल हायवे ऑथॉरिटीनं जर दुर्लक्ष केलं तर विट्यातली सर्वपक्षीय जनता रस्त्यावर उतरून जे गटरकाम केले ते तोडून काढणार आहे असा मी इशारा त्यांना देत आहे. त्यामुळे त्यांना पुन्हा एकदा सांगणं आहे की त्यांनी जर जवळ लवकर नाही याच्यावर निर्णय घेतला, सोमवारी आम्ही मुख्याधिकाऱ्यांचा जाब विचारणार आहोत. नाहीतर आम्ही सर्व जे आहेत सर्व पक्षीय सर्व लोक ज्यांना विट्याची अस्मिता आहे, विट्याची कळकळ आहे, अशांनी सर्वांनी यात सामील व्हावं असं मी एक विटेकर नागरिक म्हणून सगळ्यांना आवाहन करत आहे.
हायवेच्या संदर्भात आपण सगळे इथे जमा झालो आहे. काल मी राष्ट्रीय महामार्ग एकशे साठ यांचे जे मुख्य अभियंता जे आहेत कोल्हापूर ऑफिसला जे महाजन साहेब बसतात तिथं मी काल गेलो होतो. खरं बघायला गेलं तर या हायवेच्या ज्या अडचणी आहेत हे मी त्यांना सांगायला गेलो, त्यांची उत्तरं ऐकल्यानंतर खरं मला शॉक बसला, कारण त्यांना हायवे चालू आहे का नाही हे माहीत नसल्यासारखंच त्यांची उत्तर होते. काल त्यांनी मला घेतला एक खुलासा असा सांगितला की विट्यात सरकारी दवाखान्याच्या पुढे अजून हायवे मंजूरच नाही, रस्ता का कमी केला हे म्हणजे मला माहीतच नाही, खाली तुम्ही बिराजदार कोण आहेत त्यांना विचारा, शेळकेंना विचारा. अशा प्रकारची एकदम चुकीच्या पद्धतीची काल त्यांनी उत्तर दिलेले आहेत. काल मी त्यांना सांगितलं बी एस एन एल ऑफिसपासून आपण प पूर्वेच्या साईडला जो तुम्ही रस्ता सरकवण्याचा प्रयत्न चालू आहे तो का चालू आहे, तर ते म्हणले मला माहीत नाही. म्हटलं तुमचे अधिकारी सांगत आहेत की बी एस एन एल ऑफिसपासून महाराजांच्या चौकापर्यंत तुम्ही पूर्वेकडं रस्ता जर सरकवून घेत असाल तर तुम्ही धनदांडगे जी लोकं आहेत त्यांच्यासाठी सोबत तुम्ही कुठंतरी सेटलमेंट केली किंवा तुम्ही त्यांना वाचवण्याचा प्रयत्न चालू आहे. काल मी या संदर्भात त्यांना स्पष्ट परखड भाषेत सांगून आलो आहे, येत्या काही दिवसात म्हणजे चार ते पाच दिवसात आपण जर एक कामाबाबत जी काय लोकांच्या नागरिकांच्या ज्या तक्रारी आहेत ह्या जर आपण त्याचं जर निराकरण नाही केलं तर त्यावरती मी येत्या आठ दिवसात मुंबई हायकोर्टात जाणार आहे. त्यांना मी काल माझी वकिली घेऊन गेलो होतो, या संदर्भात संपूर्ण चर्चा दाखवली. तुमचं वर्क ऑर्डर काय आहे, जागेवरती रस्ता काय चालू आहे, तीस मीटरचा रस्ता त्यामध्ये तेरा दोन्ही तेरा मीटर इकडं तेरा मीटर इकडं असा सव्वीस मीटरचा रस्ता होणं अपेक्षित आहे. एक एक मीटरची गटार अठ्ठावीस मीटर आणि एक एक मीटर जे एक्स्ट्रा राहतं आहे ते युटिलिटीसाठी ठेवायचं आहे. अशा प्रकारचा प्लॅन असताना त्यांनी मला सांगितलं की फोर लेनचा केला आहे, साडेतीन मीटर साडेतीन मीटर साडेतीन मीटर साडेतीन मीटर असं चौदा मीटरचा रस्ता आम्ही आत्ता सध्या करतोय. म्हटलं आहे हा नगरपालिकेचा एवढा मोठा रस्ता असताना एवढे अपघात होत आहेत, तरी तुम्ही त्यातून बारका जर रस्ता करत असाल तर आमचा ट्रॅफिकचा जो विषय आहे तोही सॉल्व्ह होणार नाही, अपघात जे होत आहेत तेही वाढणार आहेत. याबाबत तुम्ही जो प्रकल्प जो घेतलेला आहे एन एच साठ जो राष्ट्रीय महामार्ग जो तुम्ही विकासाचा जो दाखवताय प्रकल्प, तो विकासाचा नसून लोकांचे जीव घेणारा प्रकल्प असणार आहे. तुम्ही जर काम बंद नाही ठेवलं तर मी आपल्या माध्यमातून सर्वांना आत्ता सांगू इच्छितो की जर हे काम पुन्हा जर यांनी आमचे शंका जर निरासन नाही झालं आणि काम चालू केलं तर तुमची गाडी एकही नीट राहणार नाही, ती पेटवल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
एन एच एकशे साठवर सगळ्यांनी त्यांचे मतं मुद्दे मांडलेले आहेत. आत्ता आपण लोकशाही म्हणतोय, मला तरी तिकडं लोकशाही दिसत नाही आहे. हा सगळा दांडगाचा खेळ चालू आहे. आणि फक्त मला सीओ साहेबांना एक सांगायचं, सीओ साहेब क्रांतिसिंह नाना पाटील माहीत आहेत आणि पत्री सरकार माहीत आहे. आम्हाला क्रांतिसिंह नाना पाटील व्हायला लावू नका. आणि हे जे कोण कॉन्ट्रॅक्टर आहेत, जर रात्री अपरात्री रस्ते केले तर याद राखा, मी आहेच, पण माझ्यावर लय वाघ आहेत. रात्री रस्ते प्लस तुमचा पण खड्डा त्यात काढून काढू एवढी ताकद आहे. आणि जनतेला विनंती आहे, तुमचा अधिकार मागाय, तुम्हाला काय भीती आहे? किती सात आठ जण गोळा होत आहे, लाजा वाटल्या पाहिजे तुम्हाला, तुमचा अधिकार आहे, तुम्ही आलं पाहिजे इथं. आणि हा विटा आपला आहे, सर्वांचा आहे.
सगळ्यांना आव्हान.
हां, आणि आपला विटा म्हणजे स्वच्छ सुंदर. आणि ह्या गोष्टी जर तुम्हाला मार्केटला पाहिजे असेल, तुमचं गाव जर डेव्हलप पाहिजे असेल तर हे गरजेचं आहे. आणि आत्ताच आत्ताच ही वेळ आहे, परत नाही. मी काय जास्त बोलत नाही, कारण माझ्या तोंडून चांगले शब्द निघणं जरा दुर्मिळच आहे.
नागरिक म्हणून आम्ही सर्वजण इथं एकत्रित जमलेलो आहे. काल आम्ही प्रांत साहेबांना भेटलो होतो की ह्या रस्त्याची जी रुंदीकरणाचा जो विषय आहे की पूर्वीपासून तीस मीटरची रुंदीकरण असताना रस्ता करताना तो आता एकवीस मीटरनं होतोय. दोन्ही बाजूला जे शे क्षेत्र शिल्लक राहतंय ह्याच्यावरती अधिकार कोणाचा राहणार, त्याच्यामध्ये नगरपालिका आहे का तो पर्सनल मालक त्याच्यामध्ये असणार, अशा गोष्टीचा अजून कुठलाही कसल्याही प्रकारचा खुलासा प्रशासनाकडून झालेला नाही. त्यामुळे हायवे अथॉरिटीचे जे लोक आले होते, त्यांच्याशी अधिकारी आले होते, त्यांच्याशी आम्ही सगळ्यांनी बोलणं केलं. त्यांनी आम्हाला सांगताना असं सांगितलं की हे सगळं नगरपालिकेचं आहे, नगरपालिकेने सांगितलं म्हणून आम्ही एवढाच रुंदीकरणाचा करतोय, इथं तीस मीटर आहे का, तो नगरपालिका ताब्यात आहे का नाही, ह्याचा काही खुलासे त्यांना पण देता आले नाहीत. आम्ही त्याबद्दल त्यांना सांगितलं की आत्ता ह्या क्षणापासून हे काम थांबवायचं, इथं कुठलंही काम करायचं नाही. तसं आत्ता इथले जे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांनी पण आपल्याला बाईट देताना सांगितलं की जोपर्यंत नगरपालिकेची मिटिंग होत नाही नगरपालिकेशी या सर्व नागरिकांची आणि त्याचा खुलासा होत नाही तोपर्यंत हे काम थांबेल. परंतु मला या निमित्तानं असं सांगायचं की अत्यंत भ्रष्ट असा कारभार या नगरपालिकेत आता चालू आहे. आता सुनील भाऊंनी सांगितलं त्या पद्धतीनं की इथं कुणाचं तरी मन राखण्यासाठी, कुणाला तरी बरं वाटावं किंवा कुणाचं तरी काय तर वाचावं ह्याच्यासाठी हे चाललंय का काय कुणास ठाऊक अशी परिस्थिती आहे. एका बाजूला नगरपालिका तीस मीटरचा रस्ता गृहीत धरून लोकांना परमिशन देते, त्याप्रमाणे त्यांना कंपल कंप कंप्लिशन देते. मग पुढचं तीस मीटर एवढी रुंदीकरण इथं असताना रस्ता मात्र मग एकवीस मीटरचा करायचा का, हे अजून आमच्या कुणाच्याच लक्षात आलं नाही. त्यामुळे आत्ता हे काम थांबवायचा निर्णय झालेला आहे. सोमवारी सकाळी दहा वाजता आम्ही सर्वजण मिळून मुख्याधिकाऱ्यांच्याकडे जाणार आहे. खरं तर आज मुख्याधिकाऱ्यांना हजर राहावं म्हणून प्रांत साहेबांनी सांगितलं असताना सुद्धा त्यांनी अत्यंत निष्काळजीपणानं आणि आमच्या कुठल्याही विटेकराचं काही त्यांना भलं किंवा आमचं म्हणणंच ऐकून घ्यायचं नाही, किंबहुना माझ्यामध्ये त्यांना आता लवकर इथून जायचं वेत लागलेत का काय कुणास ठाऊक, त्यामुळे कुठलीही जबाबदारी न घेता ते हजर राहिले नाहीत. त्यांचा पण आम्ही जिथं जाहीररित्या निषेध केलेला आहे आणि त्यांना या निमित्तानं तुमच्या माध्यमातून सांगतो, पळ काढूपणा जर केला तर सांगितलं नाही म्हणाल ह्या हिशोबानं तुम्हाला इथनं पुढच्या काळात उत्तर द्यावं लागेल तुम्हाला ह्या सगळ्या प्रश्नाचं आत्तापर्यंत काय झालं याचं. आणि त्यांनी सोमवारी आम्हाला समाधानकारक जर दिलं उत्तर दिलं तर ठीक आहे, नसेल तर आम्ही काम इथं करून देणार नाही, हे आमच्या सगळ्यांचं एकमत आहे त्याच्यामध्ये.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.